नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर आज आपण बनवणार सोले भात. सोले भातासाठी लागणार आहे आपल्याला कांदा, लसण, जिरं, अद्रकची पेस्ट, सांबार,
गावाले सावजी लागते असते.
टमाटर, गाजर
रसवाले समज में नहीं है ना लिव.
आणि हिरवी मिरची. चला तर आपण बनवूया सोले भात. सोले भातामध्ये मी फ्लावर, सोले, आलू हे सगळं मिक्स केले. गावरान पद्धतीने आपण आता सोले भात बनवूया. मस्त खमंग असा बारीक चावल घेतले आहे. तुम्ही कोणतेही चावल घेऊ शकता. चला तर बनवूया. तर मस्तपैकी आता आपण फोडणी घालून घेऊया. तर हे बघा, हे आपली फोडणी मस्तपैकी अशी लालसर भाजून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये तिखट, हळद, मसाले मिक्स करून घेऊया. टमाटर पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त अशी वाफ देऊन मस्तपैकी अशी शिजवून घेतली. आणि आता सोले, फ्लावर हे सगळे धुवून याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याला आपण वाफ दिली तर लवकर हे शिजतात. कधी कधी काय होतं ना, आपले चावल शिजून जातात आणि हे मात्र थाडच राहून जातं. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, हे आधी मिक्स करून वेक वाफ काढून घ्यायची आहे याची आपल्याला. आणि त्याच्यानंतर चावल याच्यातनी मस्त धुवूनपैकी टाकून द्यायचे. हे बघा, मी याची आता वाफ काढून घेतली आहे. बघा कशी शिजलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण चावल धुवून मिक्स केले. आपण आपल्याला लागतं तेवढं पाणी त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त आरामात स्लो गॅसवर शिजत घालायचं आहे. चवीनुसार मीठ टाकत मीठ त्याच्यात मी ॲड केलं आहे. आता वरून त्याच्यात गाजर वगैरे टाकू शकता, तुम्हाला जे काही टाकायचं ते. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. सांबार पण वरून घातला आहे आणि मीडियम मीडियम गॅसवर मस्तपैकी याला शिजत घातलं आहे. आणि हे बघा, आता खूप सुंदर असा भात आपला सोले भात तयार झालेला आहे. नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.